मधुर इथे आहे, भारतदादावरच्या प्रेमाखातर तो आलाय. मी सुद्धा भारतदादाच्या प्रेमाखातर आलोय. माझ्याकडनं पण खूप खूप शुभेच्छा आहेत. मला ह्या केसांमुळे ओळखत नाही आहेत, पण ठीक आहे. पण हो, अर्थात अर्थात साजन दादा खरं बोललात. आम्ही गौतम दादांना पण ऐकायला आतुर आहोत बरं का. जरा जोरदार टाळ्यात प्रल्हाद शिंदे साहेबांचा वारसा पुढे नेणाऱ्या सगळ्याच पिढ्या, मग आनंद दादा असू दे, मिलिंद दादा असू दे, आणि काय नाव आहे बघा. एकतर घरात कैक म्हणजे गेल्या चार पाच पिढ्या गाणं, स्वर, ताल, आणि त्यात नाव आहे मधुर. मी मधुरला आमंत्रित करतो जोरदार टाळ्यात मधुर शिंदे, मधुर मिलिंद शिंदे यांना जोर.
आज या ठिकाणी आमचे बंधू माननीय आयुष्यमान भारत भाऊ सोनवणे यांचा वाढदिवस आहे. त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, उपकृत केलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी माझे बंधू साजन बेंद्रे आपल्या ठिकाणी आलेले आहेत तुमचं मनोरंजन करण्यासाठी. त्याचबरोबर या ठिकाणी दादांना भेट देण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी मी देखील आलो. तर आपल्यासमोर एक गीत सादर करतो. माझं फेमस गीत आहे, सगळ्यांच्या कानावरती आहे. आ, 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 अरे स्वतःच्या धुंदीत जगतो या. One two three four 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 डंग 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 डंग. ओ स्वतःच्या धुंदीत जगतो या अन रॉयल बनून वागतो या.
स्वतःच्या धुंदीत जगतो या, रॉयल बनून वागतो या. स्वतःच्या धुंदीत जगतो या,
सारे गा बाबा जानी सा नि ध प म ग रे
स्वतःच्या धुंदीत जगतो या रॉयल बनून बघतो या.
वाटल मनाला काही करायचं कधी बी तुफानी करतो या. उजेड पाडीन काना खाली काढीन, अर उजेड पाडीन काना खाली काढीन, अर बोलायची टाप तुझी काय र. पण काय शिस्तीत रा बेट्या उडू नको जादा, मी जय भीमवाला हाय र.
उडू नको जादा मी जादा मी अंगार भंगार नाही रे.
आपलं कॉन्टॅक्ट जबर. आज आज लोकांच्या मनामध्ये, हृदयामध्ये आमच्या भारत दादांनी जी जागा केली, आमचं कॉन्टॅक्ट जबर, अरे तुला नाही खबर, आमचं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी काही ढगाच जाशील.
कधी काय ढगात जाशील, कधी काय ढगात जाशील.
बोलायच्या वार्ता भारत भाऊ, भारत भाऊ कधी बोलायच्या वार्ता करत नाही. म्हणून काय म्हणायचंय, बोलायच्या वार्ता करू नको तू, अरे फोटो तर चिपकून राहशील.
फोटो चिपकून राहशील,
अरे दोस्तांच्या मनातला अरे दोस्तांच्या मनातला दिलदार राजा तो, दोस्तांच्या मनातला दिलदार राजा तो, अरे पावर दमदार हाय र. अरे शिस्तीत रा, अरे शिस्तीत रा, अरे शिस्तीत रा, बेट्या उडू नको दादा, जय भीमवाला हाय र. शिस्तीत रा, बेट्या उडू नको दादा,
मी जय भीमवाला हाय रे.
ए
शिस्तीत बेट्या उडू नको दादा, मी जय भीमवाला हाय रे.
हाय रे.
शिस्तीत बेट्या उडू नको दादा, मी जय भीमवाला हाय रे.
कुठं बी जाऊन अर बघ जरा धावून, कुठं बी जाऊन अर बघ जरा धावून, अर कुठं बी जाऊन बघ जरा धावून, होती आपलीच चर्चा,
होती आपलीच चर्चा, होती आपलीच चर्चा.
उगाच भापऱ्या तानात नाही तुझ्या भावाचा ब्रँडेड दर्जा,
भावाचा ब्रँडेड दर्जा, भावाचा ब्रँडेड दर्जा.
ईशाय होईल भाऊचा आमच्या विषय लय खोल असतोय का? लय विषय खोल असतोय. काय म्हणलं? अरे ईशाय होईल तळाला जाईल, मग शानपण करतोस वैर. पण काय?